ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सार्वजनिक गणेशोत्सव शिवजयंतीनिमित्त नेहमीच चालू घटना घडामोडींवर देखावे उभ्या करण्यात kalyan पश्चिमेतील रामबाग शिवसेना शाखा येथील गणेशोत्सव मंडळ नेहमीच आघाडीवर असते. या देखाव्यावरून अनेक वेळा पोलीस न्यायालयीन प्रक्रिया आयोजकांना पार पाडाव्या लागतात. तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांचा जाहीर निषेध करणारा देखावा तसेच लोकांमध्ये गद्दार नसते छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर भारताचा नव्हे तर जगाचा इतिहास वेगळा असता, असा देखावा चित्ररथामध्ये साकारला आहे. या देखाव्याच्या चित्रमय प्रतिमा कलाकृतींमधून अर्थाचा अनर्थ होत असल्यानं रामबाग शिवसेना शाखेने सजवलेल्या चित्ररथावर पोलिसांनी आक्षेप घेतलाय. चालू घडामोडींवरील या चित्ररथावरील कलाकृती प्रतिमांमधून दोन अर्थ निघत असल्यानं या चित्ररथाचा पुनर्विचार करावा असं पोलिसांनी या कलाकृतींचे मुख्य संकल्पक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांना सुचवलंय. विजय साळवी यांचे सार्वजनिक गणेशोत्सव उत्सव शिवजयंती काळातील चालू घडामोडींवरील देखावे नेहमीच राज्यशासक प्रमुखांवर चित्रकलाकृतींमधून चित्रमय हल्ले करणारे असतात. रामबाग शाखेच्या कलाकृतींवर पोलिसांच्या गोपनीय विभागाची करडी नजर असते. यावेळी शिवजयंतीनिमित्त विजय साळवी यांच्या संकल्पनेतून रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू हा लोकांमधील गद्दारांमुळे झाला. हे गद्दार नसते, या गद्दारांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं नसतं तर संभाजी महाराजांमुळे भारत देश नव्हे तर इतर जगाचा इतिहास वेगळा असता, असा कलात्मक देखावा चित्ररथावर साकारलाय. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गेल्या काही महिन्यांपासून काही वाचाळवीर सतत आक्षेपार्ह बडबड करतायत, सामाजिक विद्वेषाचे वातावरण निर्माण करतायत. अशा वाचाळवीरांचा समाचार या चित्ररथावर रामबाग शिवसेना शाखेने घेतलाय. यामध्ये सुधांशू त्रिवेदी, प्रशांत कोरटकर, मंगलप्रभात लोढा, भाजप नेता छिंदम, राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक कलाकृतींचा समावेश आहे.
पोलिसां पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं आम्हाला की बाबा संविधानात्मक पदावर ते व्यक्ती आहेत, त्रिवेदी म्हणा किंवा त्रिवेदी मंगलप्रभात लोढा हे संविधानात्मक पदावर आहेत, भाजपचे नेते आहेत. हां, त्याच्यामुळे त्यांनी त्या त्या दोन कटआउटवर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि ते त्यांनी आम्हाला काढायला लावलेले आहेत. त्याच्या बदल्यामध्ये ते बोलले तुम्ही दुसरं कोणतेही लावा.
आता आम्ही तर आमच्या भावना छत्रपतींच्याबद्दल जे अनुद्गार किंवा त्यांचे हेटाळणीयुक्त त्यांनी जे शब्द वापरले ते त्याच्यामुळे आमची मनं दुखावली गेली. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपतींच्याबद्दल त्यांनी असा अनुद्गार काढणे चुकीचं आहे आणि अशा लोकांवर कारवाई होत नाही. बरं, त्यांच्या त्यांच्यावर आळा बसल, त्यांच्या वेताल वक्तव्यावर आळा बसल असं कुठलंही काम प्रशासका प्रशासकाकडनं होत नाही, प्रशासनाकडनं होत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या भावनांचा या सजावटीद्वारे आम्ही लोकांना संदेश दिला आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.